बातमी आहे Nitesh Rane यांनी लगावलेल्या टोल्यासंदर्भात. Nitesh Rane यांनी शिउबाठाला टोला लगावलाय. Congress च्या कुबड्यांवर अल्पसंख्याक मतांवर शिउबाठाचे खासदार झाले, Nitesh Rane यांचं वक्तव्य. Nitesh Rane यांनी घणाघाती टीका शिउबाठावर केलेली आहे.
उद्धव ठाकरेच्या उबाठाने एकवीस सीट लढवलेले आहेत आणि आले तिथे निवडून नऊ, म्हणजे हा काय स्ट्राईक रेट चांगला आहे. आणि त्या न जे काही नऊ खासदार निवडून आले त्याच्यामध्ये मूळ मतदान मत मत वोट बँक ज्याला म्हणतात ती उबाठाची केवढी आहे, किती आहे? उद्धव ठाकरेचा प्रत्येक खासदार हा अल्पसंख्या मतांवर निवडून आलेला आहे.